सन्मानीय व्यवस्थित आणि विविध विविध कारखान्यामध्ये काम करण्यामध्ये कामगार बंद असा हा मेळावा देशामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि त्या संदर्भात आपण काय भूमिका घ्यावी यासारखी आहे लोकशाही या देशाची महत्त्वाची विचारधारा आहे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली आणि त्या घटनेनं मनसा अधिकारे स्वस्थ यह निवकी वैशिष्ट है कि जो अधिकार अपने मिला तो संविधान ने घटनेन तो अधिकार मिला जैसे मुझे घटने का अधिकार क्या तो फाय मिलनी की लिए ज त्या देशामध्ये हुकूम हुकुमशाही घेते आणि हे आपण भारताच्या आजूबाजूच्या देशामध्ये बघितलं बांगलादेशमध्ये मुजीबुर रहमान तिथे अध्यक्ष होते त्यांची हत्या केली गेली आणि लष्कर आणि देश हातात घेतला पाकिस्तानमध्ये असंच घेतलं लष्कराने देश हातामध्ये घातला श्री जणख्यामध्ये असंच घातलं तिथंही लष्कराने हा देश हातामध्ये घेतला आणि ज्यावेळी देश लष्कर हातामध्ये घेत त्यावेळी तुमचे माझे सगळे अधिकार नष्ट होत आणि ते व्हायचं नसेल ती स्थिती येऊन द्यायची नसेल तर घटनेचं रक्षण करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे सुदैवानं डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेनं हा आपल्याला अधिकार दिलेला आहे या नियोजिकेमध्ये आम्ही अधिक लक्ष घातलं त्याचं कारण गेले दहा वर्ष पार्लमेंटमध्ये ज्या लोकांच्या युतीनं आम्ही काम करतो आणि तिथं आता मोदींचं राज्य आहे मोदी यांच्या पार्लमेंटवर किती लक्ष आहे किती विश्वास आहे हे सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल फारच्या फायद्या दिवशी मोदींचा होतो तुम्ही फायदा असेल पार्लमेंटमध्ये जाताना त्याच्या दारापुधी त्यांनी शासन दंड राहत आणि सन्मान मी करतो हे दशाला दाखवलं आजच्या स्पर्धेचं सेशन चालू होतं होतं आणि त्या एक महिन्याच्या सवन महिन्यामध्ये पंतप्रधान आमच्या सभागृहात किती राहिले किती वेळासाठी आले तर आपल्याला असे वाटेल शनिवार वेळेस होती असेल तर सोडा पण बाकीच्या तीस दिवसाचे जे दिवस होते त्या दिवसापैकी एक दिवस पंतप्रधान सभागृहात आले आणि काही मिनिटं त्याचे बोलले आणि निघून गेले याचा अर्थ हा आहे की ही जी संसदीय लोकशाही आहे त्याच्यावर त्यांचा कितपत विषय असतोय हे त्यांनी दाखवलं आणि माझ्यासारख्याला काढली ही वाटते एक भाजपचे खासदार आहेत ते आहेत कर्नाटकाचे त्यांचे अनावे हेगले आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की ए, हे मत तुम्ही आम्हाला द्या आणि त्याचं कारण हे मत तुम्ही आम्हाला दिलं आणि सत्ता आमच्या हातात आली तर मोदींना या देशाची घटना बदलायची म्हणजे त्यांच्या मनात काय हे त्यानिमित्तानं कसर या देशाची घटना जो तुमचा अधिकार आहे तीच आम्ही बदलणार आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला मत द्या ही भूमिका घेणार याचा अर्थ लोकशाही सरकटाचे ते स्वच्छता असता दिसते आणि म्हणून या निवडणुकीकडे भारता पाहिलं पाहिजे भारतामती आणि हा मतदारसंघ इथं तुम्ही लोकांनी अनेक गावात लोकांना संधी देण्यासाठी शक्य दिली लोकांच्यासाठी सत्ता वापरायची असते तो प्रयत्न केला आता तुम्ही एमआयजीसीचा उल्लेख या ठिकाणी केला काय होतं इथं शैक्षणिक संस्था नव्हत्या कॉलेज नव्हतं मला असतं आहे की एकोणीसशे अठ्ठावन्न साली मी अकरावी पास झालो इथल्या एम डी एस आणि कॉलेजला शिकायचं होतं बारामतीत कॉलेज नव्हतं मला पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये जावं लागलं इथं कॉलेज नव्हतं आज काय का चित्र दिसतं एक तर विद्याप्रतिष्ठानमध्ये पस्तीस हजार मुलं मुली शिकतात शारदा नगरमध्ये अठ्ठ्याव हजार मुली आणि मुलं शिकतात माळेगाव कॉलेजमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात सोमेश्वरमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात आणि वारामती हे पुण्याच्या नंतर शैक्षणिक केंद्र केंद्रवर आणि केंद्र केंद्रवर विद्याप्रतिष्ठान कधी आपण देणगी घेतो का तिथं काही ठिकाणी शैक्षणिक संस्था म्हणजे धंदा झाला आहे तो धंदा इथे आपण येऊन दिला नाही आणि चित्र बदललं लोकांना ही संधी आपण दिली शैक्षणिक सुविधा दिली तसं हाताला काम पाहिजे आय डी सी की कारखाने आणले शक्यतो माझा प्रयत्न हा होता की त्या कारखाने कसले आणायचे ते धुराले हवामध्ये पर्यावरणामध्ये काही नुकसान होईल असे शक्यतो कारखाने येऊन द्यायचे नाही मग येऊन द्यायचे काय शेती आणि शेती माल याच्यावर प्रक्रिया करणारे हे कारखाने आणायचे आणि म्हणून उदाहरणार्थ जाण्या मिक्सरचा कारखाना आणला दुधाच्या सोसायच्या आधी काढल्या दूध जालं त्याच्या आधी मी पुण्याला दूध पाचवत होतो पण पुण्याला मर्यादा यायला लागल्या मग त्या दुधावर प्रक्रिया करण्यासाठी काय करता येईल त्यासाठी दाण्या दा मिसार दुधाची पावडर तयार करायला लागली उद्या ना फावदरचं काय करायचं हा प्रश्न आला मग चॉकलेट तयार करणारी फेजर व्यवसायासाठी कंपनी आहे त्या पावडरपासून चॉकलेट केले आज विजय मुंबईच्या विमानतळावर तुम्ही गेला आणि परदेशातून लोक येतात त्यांच्या हातात तिथं त्यांनी काही खरेदी केली याचे पार्सल हातात असतात आणि मी अनेकदा बघतो की इंग्लंडला जाऊन सिंगापूरला जाऊन दुबईला जाऊन लोकांनी जे मुलांच्यासाठी चॉकलेट खरेदी केली ते चॉकलेट वाजवून तिथे असतात आणि हे परदेशातनं लोक खरेदी करतात आपलं माल तुमचे कष्ट त्यांनी तयार झालेला माल परदेशात जातो आणि एकाना लोकांना असतं फॉरेनचा माल आहे आणि तो फॉरेनचा माल तो घर खरेदी करतो आणि इथं आनंदाने या ठिकाणी त्याचा आस्वाद करतो असे काही कंपन्या काढल्या हा त्याच्यामध्ये ट्रान्सफरच्या संदर्भात सियाजोसाठी एक कंपनी काढली ही कंपनी तुम्हाला लोकांना माहीत नसेल थापर नावाचे एक आमचे मित्र होते त्यांचं नाव ललित ते आता आहेच नाहीत मुंबईला त्यांच्या कंपन्या आहेत पुण्याला त्यांच्या कंपन्या रस्त नावाची त्यांची कंपनी क्रॉमसन फंखे बन होतात ती त्यांची कंपनी अशा अनेक कंपन्या होत्या एक दिवशी त्यांना सांगितलं की दलितजी तुम्ही इतके कालखानी मुंबईला पुण्याला नाशिकला दिल्लीला पंजाबला करता वाराणसीमध्ये काम आहे करत म्हणजे काय करता येईल म्हणजे तुम्ही सांगा एक पंधरा दिवसाचा मला वेळ द्या आणि नंतर मी मार्केटचा सर्वे करतो आणि तुम्हाला सांगतो म्हणजे पंधरा दिवसांनी मला त्यांनी सांगितलं की पुण्यामध्ये बजाजमध्ये ॲटो रिक्षा होते दुसरं कुणीच बनवत नाही मी ॲटो रिक्षा बनवायचा कारखाना बारावंशीमध्ये काय तर चालेल का म्हणजे या कारण तुम्हाला जमीन देतो काम करणारे कष्टकरी कामगार कर देतो काही निर्णय घेतला आज तुम्हाला माहीत असेल सी आजचे रोज कमीत कमी पन्नास ते साठ ट्रक काश्मीरपासून केरळपर्यंत रोज जातात तुमच्या <खिली> त्या ठिकाणी मिळेल आणि हजार लोकांना काम त्या ठिकाणी मिळेल अशा अनेक कंपन्या अफस आज त्या ठिकाणी काढल्या मी नेहमी सांगत असतो अफसा सगळा भाग कमी पावसाचा आहे दुष्काळी आहे आणि दुष्काळी असल्यामुळं शेती जिथं पाणी आहे तिथं शेती आहे इंग्रजांनी धरण बांधलं भाजलं त्या काळात आणि निरा डावा निरा उजवा कालवा झाला त्यामुळे काही भागात पाणी येतं तिथं ऊस होतो भागात शेती होती पण धिराज भागात काय धिराज भागात पाऊस नाही फाजला की दुष्काळी कामं करा ज्याच्या घरात झालीच नाही पन्नास एकर जमीन आहे तोसुद्धा दुष्काळ फाजल्यावर बायकोच रोजगार झालीच्या कामावर जातो हो हे चित्र या ठिकाणी होतं आणि हे चित्र वादलायचं असेल तर तिथं रोजगार वाढला पाहिजे रोजगार कथा वाढता येईल कारखानदारी वाजली पाहिजे ती कारखानदारी फक्त वारा करून चालणार सम पुणे जिल्ह्याने पुणे ठेवला पुण्यातून निघालो बारा यायला पहिल्यांदा काय लागतं झेजून तिथं कारखान्या काढले त्याच्या शासवत काढली जिजूदेवनं बारावती झालो इथं इमादेशी काढली तिकडून फात निघालं तर तिथं तिचा एक उद्योग आहे इंडस्ट्री काढली काय त्याचं कुलकुर कुलकुमला इंडस्ट्री काढली त्याचं फुलं इंदापूरला काढली इंदापूरच्या फलिक असा आता काढली आणि पुण्यातनं सातारत जायला निघालो पुणे जिल्ह्याची हद्द निराजी ओला ती सिल्वर एकेकाचं दुष्काळी ठिकाण आज त्या ठिकाणी सुद्धा कारखाने काढली आणि अक्षरशः हजारो लोकांना आज काम मिळायला लागलं त्याचा परिणाम घरामध्ये बदल झाला आज मी हा घराचा बदल बघतो आज सात छप्पन वर्षापूर्वी मी विधानसभेला उभा राहिलो वारावतीचं अहमदतीसाठी आणि त्यावेळेला अनेक गावामध्ये आम्ही गेलो तर लोक स्वागत करायचे बसायला चिंतन साठायचे त्यावेळेला खुर्ची नव्हती चिंतन नव्हते ना होतं लारला तो खाली असायचा बसायला आणि शहा द्यायची की चहा कशातनं द्यायचे फित पाणी त्याच्यात वेळाचा खरा आणि ते फित फित मी स्वतः फ्याल बारामतीमध्ये निवडणुकीच्यासाठी फिरत असताना नंतर निवडून दिलं काही ना काही ते काम सुरू केलं कारखान्याची वाजवायला सुरुवात केली सुधारणा झाली पुढच्या पाच वर्षात पुन्हा निवडणुकीला होत राहिलो तर त्या ठिकाणी चहा देताना हित केली कफ सुचले कान कान सुचलेला तौफ आला तर तौफ असा असायचा आहे की त्याचा कान सुचलेला आहे त्याच्यानंतर आणखीन तिसऱ्यांदा निवडून आलो मंत्री झालो मुख्यमंत्री राहिलो इथं अनेक गोष्टी केल्या आणि नंतर घरामध्ये कोणाच्याही गेलो तर कव्हशी यायला लागली ती जी मुलगी आमची सून असेल मुलगी असेल ती तेमधून कवश आणून चहा द्यायला लागली एखादुशी खुर्शी घरात बसायला लागली आणि आज जर गेलं तर त्याच्याही खुलं सुधारणा झाली आज घरातलं राहण्याचं वातावरण हे बदललं आणि त्याचं महत्त्वाचं कारण दोन एक मुली शिकल्या आणि दुसरी गोष्ट हाताला काम नाही आलं मुली शिकल्या की घर सुधारतात मुलं नुसतं शिकून चालणार नाही मुली शिकल्या पाहिजे आणि जो फजन मुली शिकतात तो फजन तुमचं घर सुधारण्याशिवाय नाही आणि म्हणून वारावंशीमध्ये मुलींचं शिक्षण याच्यामध्ये अधिक लक्ष दिलं गेलं तुम्ही आज शारदा नगरला किंवा तुमच्या हजारो मुली या ठिकाणी शिकतात खेळ खाण्याचे असतात नुसत्याच्या वादा उशीचेच असत असं नाही परीकडं सोनाफूल दिल्याचे असतात फलटण भाडाचे असतात लावून लावून या ठिकाणी असतात आणि त्याचं महत्त्वाचं कारण मुलींच्या शिक्षणाला एक प्रकारचा आधार राहिजगिरी होऊन देत नाही मुलींचं संरक्षण केलं जातं आणि हाताला काम दिलं जातं या सगळ्या रुच्चा परिणाम हा सगळा भाग हा दिवसांना बदलतो आहे आणि हे परिवर्तन आपण चालू ठेवायचं हे चालू ठेवायचं असेल तर कार्यक्रमावर लक्ष देऊन राजकारण करणाऱ्या शक्तीला पाठिंबा देणं हे तुमचं माझं काम आहे आणि त्यासाठी ही निवडणूक असते काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली लोकशाहीमध्ये कुणालाही भूमिका घ्यायचा अधिकार आहे पण एक अत आहे ती अट अशी आहे मी तुम्हाला मत वागितलं तुम्ही मला मत दिलं तुम्ही मला निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर मी जे मत ज्या नावाने ज्या पक्षाने ज्या कार्यक्रमाने तुमच्याकडे वागित ते नाव पक्ष सगळं तुम्ही विसरला तर तुम्ही लोकांची फसवणूक करता फसव कोई दिलेले शब्द हालांस पाइजे लोग फायदा आज दुर्दवाने देषा जे कहीं घटल तो वेगढ़ मोदी साहेब प्रधानमंत्री वाराणसी आए थे, थे। इतना भाषण के लिए सर सवाल रोज धरून ही राजण पार्लमेंटमध्ये कधी गेलो भेटले तर अतिशय प्रेमाने बोलतात हे बोलणं ठीक आहे पण करतात काय दुरुणं काय कोणते फेरी त्यांनी घेतली सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते आज सत्ता ही हुकूमशाहीच्या रस्त्याला आपण जातो त्या पद्धतीनं वापरली जाते तुम्हाला झारखंड नावाचं राज्य माहिती आहे का झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य मोदींच्या विरुद्ध भूमिका घेतली तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात राज्याचा मुख्यमंत्री तुरून राहतील दिल्ली देशाची राजधानी केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण तिथं मुख्यमंत्री झाला राज्य चांगलं चालवलं त्यांची शैक्षणिक संस्था त्यांची आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातनं लोक यायला लागले भारताच्या बाहेरून यायला लागले चांगलं राजकारणार आज सुरून जातो आहे कशासाठी काही धोरण त्यांनी आखलं निकाच्याबद्दलचं धोरण राखण्यासाठी पार्लमेंटमध्ये जायचं असतं आता सुफियांनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये आम्ही गेलो आणि कामगारांचं धोरण ज्याच्या चर्चा करायची असेल त्याच्यात आम्ही सहभागी नाही झालो तर आम्ही कामगारांच्या हिताची जखम कशी करणार त्यासाठी धोरण राखलं पाहिजे शिक्षणाच्याबद्दल त्यांच्यावर असेल ते शिक्षण असं साधू शिक्षण व्हायचं असेल तर त्यासाठी शैक्षणिक धोरण राखावं लागतं शेतीच्या संबंधीचं दोन राखावं लागतं मी शेती खात्याचा दहा वर्ष मंत्री होतो एक दिवस माझ्या लक्षात आली की शेतकऱ्याच्या से घरात आत्महत्या व्हायला लागल्या ले। ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या घरी मी जाऊन आलं चौकशी केली का आत्महत्या केली माऊलींनी सांगितलं डोक्यात होतो सा मुलीच्या लग्नाचं ते फेरता नाही आले थक बाकीदार झालं सावकार आला घराची भांडी कुणी बाहेर काढली अमृत पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही इंजिन हा मृत्यू कशामुळे झाला कर्ज फाजारी हे कर्जबाजारी झाला कसा घालवायचा सरकारने काही केलं पाहिजे मुंबईला दिल्लीला परत गेलो मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला आणि एका फटक्यानं देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं सत्तर हजार कर्ज कृतीचा वाफ करून तुमच्या डोक्यावरचं उद्योग बंद वधेमध्ये काळखांना उद्योग उद्योगपती त्यांचं कर्ज वाफ होतं पण ताळ्याऐशी विमान राखतो देशातल्या लोकांचा दोन वर्ष अन्नाच्यासाठी मेहनत करतो त्याचं कर्ज नाही माफ करतो हे चालणार नाही हा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि ठरवलं आजचे प्रधानमंत्री काय म्हणतात आजचे प्रधानमंत्री कर्ज वसवतात हो वसूल करतात त्या वसुलीचे संव्वद रुपये आले तर त्याचे सहा रुपये खिसा टाकतात आणि सांगतात की तुमच्या ठेस्यात तुम्ही पैसे टाकले माझी पैसे टाकायची गॅरंटी आहे गॅरंटी कशी वसूल करायचे संव्वद आणि सहा फरक द्यायचे समोर वसूल करायची गॅरंटी हे आजचे प्रधानमंत्री म्हणतात की सामान्य माणसाच्या दृष्टीनं योग्य गोष्ट नाही आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या सरकारने केला मी काही अधिक उल्लेख करत नाही पण हा जो राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाच्या हिताचा नाही जिथं हित नाही तिथं बदल पाहिजे बदल पाहिजे असेल तर लोकसभेची निवडणूक आणि वाचनावर आता होतं जाण ही वेगळी आहे घराची ही तुम्हाला पाहत होती आता गमत झाली फक्त घडाल झेंडा सगळ्यांचीच उद्योग झाली सगळं म्हणजे बाकी तिथं काही गोष्टी नाही फोन तरी चुजली जाईल आणि सगळ्यांच्या सगळ्यांनी सुरू झाली आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला आपण <ुणीर्णा> लोकांनी <ुणीर्णा> <ले> केला <ुणीर्णा> हा फक्त <रचा>, आपण स्थापन <अपने> केलं <ुणीर्णा> जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली की कुणाच्या नावाने मागितली राष्ट्रवादीच्या नावाने नेत्याच्या नावाने <ुणीर्णा> <ुणीर्णा> झेंडा कोणता होता शोध घडायचा होता आणि त्यामुळे सगळं घेऊन मंडळी केली त्यामुळं काही लोक नावल झाले मी म्हणजे नावलॅन व्हायचं नाही गेले आपण उभे करू नवीन नवीन तयार करू हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे नवीन फक्त काढू अव काही नसताना साध पक्ष नुसताच काढला नाही राज्य हाताळणार घेतलं अनेकांना मंत्री केलं अनेकांना आमदार केलं अनेकांना खासदार केलं अनेकांना केंद्राच्या उदाहरण घेतलं नवीन नवीन धोरणं राहतील महिलांच्यासाठी धोरणं केली कधीही या देशामध्ये महिलांना वाफाच्या फाफतीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता तो दिला महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे त्यासाठी सत्ता वापरली आणि हा निर्णय घेणारा जो हक्ष होता तो फक्ष सुधलेला गेला तर नवीन उभा करणं ठीक आहे एखाद दिवशी आपल्या घरातसुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो पुन्हा एकदा बरं त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष नवा खून धेंड कार्यक्रम जुना हा घेऊन ठेवलेला आणि त्यावेळेला नेहमीची खून आहे ती आता गेली आता सुचारी आली आणि पण कोणती शिवछत्रपती ज्या वेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेला सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या फाशीशी उभं राहतात पण विजय संपादन करून ज्यावेळेला शिवछत्रपती फरत येतात त्यावेळेला दाराशी या चुचारीने त्यांचं स्वागत होतं आज महाराष्ट्राचं झालेल्या बाजलातून महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या जीवनाचं परिवर्तन त्याची जी चुचारी ही वाजवायचे त्यासाठी ही खूण लक्षात ठेवली पाहिजे आणि हे काम तुम्ही मित्रांनी करावं माझी एक या ठिकाणी आल्यानंतर सहजच गोष्ट करतात आली मी या सभागृहात वैद्यरात आज पहिल्यांदाच आलो पहिल्यांदा उंची चाललं आहे वंशी झाला आहे असे कार्यालय आहेत पण तुम्ही आता पंधरा हजार वीस हजार साम्राहात काम करता तुमची संघटना आहे संघटनेमध्ये तुम्ही प्रश्न शोधून घेता तुझा अन्याय झाला तर त्यासाठी एका चौकशीत पदामध्ये न्याय मिळून याची काळजी घेता आता माझ्या कानाविक कंपनी या वेरी कंपनीमध्ये कामगार युनियन काढली म्हणून राजेश लिंचोडकर याचा गुन्हा काय कामगार युनियन काढली आणि म्हणून त्यांना कामान काढलं आता त्याच्यासाठी भांडण करावं लागेल ही निवडणूक सांगते मला आचन करा तसा घेत नाही मी त्यांना त्यांना घ्यावं पाहिजे पण युनियन कारण हा वैशिक अधिकार आहे आणि युनियन कारण म्हणून नोकरीचं कारण असेल ते योग्य नाही हे वाघावंशी चालणार नाही वाघावंशी म्हणजे कामगार तुमचं वैशिष्ट्य आहे मी गेले अनेक वर्ष बघतो आहे तुम्ही कधी संघर्ष केला नाही तुम्ही कधी कारखानदारी बंद फाडली नाही तुम्ही कधी कामगारांच्या रास मागण्या न्यायाच्या चौकशीमधून ज्या मागितल्या त्याचे आस्था तुम्ही कधीही केले नाही आणि ही भूमिका तुम्ही घेत असेल तर न्यायमागाचा तुमचा अधिकार आहे आणि न्यायमागाचा अधिकार तुम्ही वाजवल्यानंतर आम्हाला लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की अशावेळी तुमच्या पाठीशी वर्तमपणानं उभं राहायचं आणि ते काम आम्ही केल्याचं ना। राहणार नाही आणि त्यासाठी मी सांगत होतो दुसरं की या कार्यालयात आपण जमलो तुम्ही इतक्या हजारोच्या संख्येनं काम करता बारामशी होणे एमआयसी होणे तुमचं स्वतःचं कार्यालय का करत कामगारांच्या माहितीचं त्यांच्या त्यांच्याकडचं लग्न असेल त्यांच्या त्यांच्याकडचा कार्यक्रम असेल त्यांच्याकडचं आणखीन काय असेल शैक्षणिक सुविधा द्यायची असतील ते एखादी तुमची स्वतःची संस्था ही काढून आहे मी तुम्हाला एवढं सांगतो निवडणूक होऊन द्या मी एमआरजेन्सी सांगतो तेव्हा जमीन द्यायला होतो तेव्हा जमीन द्यायला असतो आणि तुम्ही नेते मंडळीने बसावं बसून त्याचं एक नियोजन तयार करावं आणि सगळ्यांनी थोडी थोडी वजगणी द्यावी आणि कारखानदारांनासुद्धा त्याच्यात मी गुंतवणूक करायला सांगतो आणि कामगारांच्या मालकीचं कामगार भवन हे बारामतीमध्ये एमआयजीसीमध्ये तयार झालेलं आणि तुमच्या सगळ्या चांगल्या सूचना होईल त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घेऊ तो कार्यक्रम या ठिकाणी राहावं आता काय अधिक बोलायचं नाही आणखी एक दोन ठिकाणी जायचं आहे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि माझी खात्री आहे की या प्रचंड संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला तुकाराम चौधरी त्यांचे सगळे सहकारी सतत मला सांगत होते की काही वेळासाठी ते आपण भेटूया मला आनंद आहे की आज सात दोन तासांसाठी भेटता आल्या अनेक तुमच्या सरकारांचं भाषण ऐकायला आली काही प्रश्न आहेत ते प्रश्न समजले आपण आपली एकजूट ही कायम ठेवली आणि इथून सुद्धा काळामध्ये सुद्धा आपल्या एकीच्या दौरा संघटनेच्या दौरा कष्टाच्या दौरा आणि ही उभी केलेली नाही त्याच्या दौरा आपल्या सगळ्यांचे संसार हे कसे बदलतील याची काळजी घेऊ आणि ते निश्चित तुम्ही घ्याल हीच खबरदारी या ठिकाणी व्यक्त करतो माझे दोन शब्द सोपतो